आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
आज आम्ही इथं वेताळगुरु मंदिरामध्ये या- ज्या आज आमची इथनं जे पायी टाळ आंदोलन करण्यात येणार होतं, त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा होत्या की त्या की मंदिरामधील हे जे पुजारी आहेत हे अनेक वर्षे इथं जखिणवाडीमधून येणे जाणे म्हणजे सकाळ पहाटे पाऊस असू दे किंवा ऊन वारा असू दे, काय असू दे, पहाटेचं येणे, देवाची पूजा करणे, निघून जाणे अशा असताना आणि येथील स्वयंघोषित पुजारी जे विष्णू कृष्णदेव साळुंके व त्याचा परिवार ह्या मंदिरामध्ये ह्या पुजाऱ्याच्या वरती जीवघेणे हल्ला केला होता. तर अशा असताना ह्याच्याबाबत विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व खानापूरचे जे सचिन शेटकर आहेत यांच्याकडे वारंवार तक्रार केली होती. अशा असताना देखील त्यांनी अद्याप त्याच्यावरती दखल घेतलेली नव्हती. तसेच येथील जे व्यवस्थापकीय आहेत ते म्हणजे विलास नरसुमुळे हे व्यवस्थापक आहेत, त्यांच्यावरती ही मारहाणीचा किंवा त्यांची कॉलर पकडणे, त्यांना शिवीगाळ करणे, दमदाटी करणे असे प्रकार विष्णू कृष्णदेव साळुंके व त्याचे कुटुंब करत होते. तरी अशा असतानाही जे चैत्र अमावस्याला जे इथे यात्रा भरवली जाते, ही यात्रा म्हणजे अत्यंत हिंदू धर्माचे पवित्र स्थान असणारे हे वेताळगुरूचं मंदिर आहे. हे एका म्हणजे दरीखोऱ्यामध्ये हे मंदिर आहे. असे हे पवित्र मंदिराला इथे यात्रा भरत असताना इथे असे बाहेरून राज्यातील किंवा बाहेरील देशातील लोक इथे हजर असतात. तर अशा असल्याच्या कालावधीमध्ये येथील जे विटेचे जे पी एस आय आहेत धनंजय फडतरे व खानापूरचे जे सचिन शेंडकर आहेत, इथं मंदिरामध्ये येऊन दहशत निर्माण करून मंदिरातील मूर्तीला कलरचं काम करून न देणे, म मंदिरातील छतावरती कागद न टाकू देणे, पत्रा न टाकू देणे किंवा मंदिरातील जे कर्मचारी आहेत हे ते कर्मचारी वगैरे ह्यांना सगळे हाकलून देणे, असे प्रकार अनेक अनेक प्रकार म्हणजे मंदिरातील जत्रा भरवू दे न देणे हा त्यांचा मूळ उद्देश होता. आणि जे व्यापारी लोक येतात त्या व्यापाऱ्यांना देखील हाकलून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबाबत त्यांनी कुठलीही सक्षम असं नोटीस किंवा असं कुठल्याही क कारवाईचा आदेश इथल्या मंदिरातल्या जे व्यवस्थापक आहेत आणि जे मंदिरामध्ये कर्मचारी आहेत कुठलीही नोटीस वगैरे विष्णू कृष्णदेव साळुंके त्याच्या परिवाराकडून आर्थिक मलिदा घेऊन फक्त धनंजय फडतरे आणि सचिन शेंडकर यांनी व्यवस्थापकावर दबाव टाकणे अशा कालावधीमध्ये हे काकाशेठ म्हणून आहेत, हे काकाशेठ यांनी इथं धोंडगेवाडी हे रेवणगाव हद्दीतील मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये धोंडगेवाडीचा बोर्ड लावणारा हा काशीनाथ भीमराव सूर्यवंशी हा धोंडगेवाडीचा इसम आहे. हा इसम येऊन बोर्ड बदलून इथे मंदिराची जागा बदलणे असे अनेक प्रकार घडलेले आहेत. त्याच्यामध्ये इथं पत्र्याच्या शेडची नोंद बेकायदेशीर केलेली आहे धोंडगेवाडी ग्रामपंचायतला. त्याच्यातील ती स्वाती कांबळे म्हणून जी ग्रामसेविका आहे त्या ग्रामसेविकेने देखील बेकायदेशीर नोंद धरलेली आहे. त्याच्या नोंदीच्या आधारे उतारा देऊन त्या उतार्याच्या आधारेमध्ये एम एस सी बीला विष्णू कृष्णदेव साळुंकेने लाईटीची मागणी केली होती. तर असे अनेक प्रकार या विष्णू कृष्णदेव साळुंके व त्याचे जे मुलं आहेत धनांजी विष्णू साळुंके, मधुकर मुळी साळुंके हे असे अनेक म्हणजे त्याच्या घरातील महिलांनी येऊन अनेक बेकायदेशीर केलेले आहेत. असे असताना येथील जे साईडला असणारा रामोशी समाज आहे यांच्यावर देखील दमदाटी करणे, त्यांना म्हणजे मंदिरात आले की त्यांना काहीतरी वेगळा अर्थ बोलणे, असे प्रकार म्हणजे वेगळी जाती ते निर्माण करणे, असे असताना विष्णू कृष्णदेव साळुंकेने जातीय इथं दंगल घडवण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. त्याबाबत विट्याचे पोलीस डीवायएसपी आहेत विपुल पाटील यांच्याकडे तसा लेखी अर्ज आहे, तरी त्यांनी आणि आतापर्यंत ज्या ज्या वेळेला गेल्या सहा महिन्यापासून मंत्रालयातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आदेशाने जे आय जी साहेबांना माहिती दिली होती त्या ती माहिती पूर्ण जिल्ह्याचे सक्षम असे संदीप घुगे साहेब जिल्हा पोलीस प्रमुख यांनी देखील तात्काळ तात्काळ विटा पोलीस स्टेशनला ह्याचे पूर्ण डीवायएसपी विपुल पाटलांच्याकडे अर्ज पाठवले असताना हे जाणून बुजून विपुल पाटलांनी हे अर्ज आपल्या जवळ ठेवलेले आहेत, त्याच्याबाबत अद्याप कोणतीही चौकशी त्यांनी केलेली नाही. असे असताना ह्याबाबत मी आंदोलनाला निघणार आहे म्हटल्यानंतर विपुल डीवायएसपी साहेबांच्या कार्यालयातून मला कॉल येत होते की तुम्ही या, आपण विषयी चर्चा करू, बोलू करू. त्यांना मी निरोप दिला होता की तुम्ही इथं मंदिरामध्ये या, मंदिरातली वस्तुस्थिती तपासा आणि ह्याच्यावरती निर्णय घ्या. तर ह्याच्याबाबत त्यांनी अद्याप म्हणजे हे केलेलं नाही. तसे असताना ए पी I आहेत येळेकर साहेब यांनी मला आत्ता माझ्या संग सविस्तर त्यांनी चर्चा केली. चर्चा करून त्यांनी मला सांगितले की बाबा ह्या सर्व जर घटना अशा घडत असतील, जर ह्या पुजाऱ्यावरती जर असे काय माझे दमदाटी होणे, जीव मारण्याचा प्रयत्न झाला असेल तर आम्ही ह्याच्यावरती रीतसर म्हणजे या फिर्याद आम्ही घेण्यास तयार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर येळेकर साहेब हे ह्याच्यावरती निर्णय घेतील. तसेच एस आय टीचे जे कवटेकर साहेब आहेत किंवा आता स्थानिक गुन्हे अन्वेषणचे म मनोज बने आहेत, हे सर्व याच्याबाबत माहिती घेत आहेत, माहिती शासनाला पुरवत आहेत. आणि असे असताना आत्ता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे माझी काही माणसं गेलेली आहेत, त्याच्यामध्ये गृह विभागाच्या आयुक्ताची चर्चा करायला आलेली आहेत, तर चर्चा ही सक्षम होणार आहे. आणि हे विट्याचे जे भ्रष्टाचारी, करप्टेड आणि जनतेला न्याय न देणारे आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणारे, विटासारख्या शहरामध्ये गुन्हेगाराचा वाढदिवसाचा केक कापायला ह्या धनंजय फडतरेंना अधिकार कुठल्या कायद्यामध्ये दिलेला आहे दिलेले आहेत. आणि ह्या सर्व जे गुन्हेगारी घडत आहे ह्याला पाठीशी घालण्याचं काम हे धनंजय फडतरे आणि सचिन शेंडकर हेच करत आहेत. ह्यांनी जर वेताळगुरु मंदिरामध्ये जर वेळीच त्या विष्णू साळुंकेवरती तहसीलदार साहेबांचा, विट्याचे जे योगेश्वर टोणपे साहेब आहेत त्यांचा आदेश आहे की बाबांनो, हे जर प्रकरण त्यांच्यावरती कारवाई जर पूर्वी झाली असेल तर ती कारवाई उचित कारवाई करा आणि त्यांना मंदिरामध्ये प्रवेश करण्यास बंदी घाला. अशा असताना देखील त्या आदेशाला, योगेश्वर टोणपे तहसीलदार साहेबांच्या आदेशाला धनंजय फडतरे यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. तर ह्याबाबत देखील विट्याचे डीवायएसपी विपुल पाटील यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. जर ह्या प्रकरणाची सचिन शेंडकर, धनंजय फडतरे आणि विपुल पाटील यांनी तात्काळ दखल घेतली असती तर कालचा हा मंदिरातील मारहाणीचा प्रकार कुठलाही झाला नसता, मंदिरात दंगल अजिबात घडली नसती. तर ह्याला खतपाणी घालण्याचे काम आणि मंदिरामध्ये दंगल घडवण्याचे काम माझ्या मते आता हे स्पष्ट आणि इथल्या जनतेमध्ये होत आहे की हे विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची मी तत्काळ दोन तीन दिवसात भेट घेणार आहे. सर्व इथं वेताळगुरु मंदिरातून जे टाळ आंदोलन करणार होतो त्याबाबत आता माझी सविस्तर khanapurचे जे एपी I आहेत येळेकर साहेब ह्यांनी सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि मी आता माझं होणारं जे टाळ आंदोलन आहे ते तात्पुरतं आम्ही स्थगित करत आहे. मी सुखदेव आईवळे उर्फ देवा सोनाळकर.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.